नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. किरण देशमुख यांचे राजीव गांधी नगर येथील विकास काम पाहून भाजपला मतदान करण्याचे आवाहन.
त्यांच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व करत असताना अनेक कोटीचे, शेकडो कोटीचे निधी मागच्या दहा वर्षात आलेले आहे. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आपण स्वतः आहे. फक्त एकदा विचार करा, दोन हजार चौदा पूर्वीचं आपलं बाग कसं होतं आणि आज दोन हजार चौदा नंतर दहा वर्षात आपलं बागात बदल झालेला आहे का नाही. आपण जेव्हा दोन हजार चौदा पूर्वी राहत होतो, ओपन ड्रेनेज, पाण्याची समस्या, रस्ते या ठिकाणी खूप दयनीय अवस्था होतं.
यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांना निवडून देण्याचं आवाहन डॉक्टर किरण देशमुख यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर सुधीर बिडबाग, अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, गौतम कसबे, शशी कांबळे, पिंटू ढावरे, नागेश एळमेली, रवी कोटमळे, अश्विनी गायकवाड, महेश गजदाणे आदींची उपस्थिती होती.